नमस्कार सगळ्यांना यूट्यूब फॅमिलीला. आणि आज मी बनवत आहे भजी चुलीवरची. तर बघा रेसिपी. हे घेतले बेसन पीठ, पाव किलो बेसन पीठ घेतलेलं आहे. तर त्याच्यामध्ये मी टाकते आता बारीक चिरलेला लसूण आणि हा उभा चिरलेला असा कांदा आणि ही आहे हिरवी मिरची. जास्त टाकली, तिखट खातात आमच्याकडे सगळे, म्हणून मी जास्त मिरची टाकलेली आहे. आणि हा आहे ओवा. तर मी असं थोडंसं असं हे करून ओवा टाकते.
अगं तोंड दिसत नाही की ग.
आणि हा आहे सोडा. सोडा पण थोडासा टाकायचा आणि कोथिंबीर. झटकीपट भजी होतं ते मस्त कमी साहित्यामध्ये. आणि मेन राहिलं आपल्या चवीनुसार मीठ. मी मीठ पण टाकून घेते. थांबा परत. तापलेले आहेत, आपण आता भजी टाकून घेऊया. चुलीवरची मला पण सवय नाही आहे, पण करते, कारण इकडून तिकडून सगळे चटकन भाजतात आहे. गरमागरम भजी खायला या सगळेजण, कारण चुलीवरची खूप छान चव लागते.
आता ही हलवायला लागली.
कट केलं की हे बघा, चांगले भजी, मस्त लाल कलर आलेला आहे. खूप छान भजी. भजी भजी आपले झालेले तयार. हे बघा, चांगले तळून झालेले आहेत. तर आपण आता काढून घेऊया. बघा भजी, मस्त असे भजी. तर दुसरे पण टाकून घेते आता.
तर जास्त होतं ते भजी, मला वाटलं कमी होतील. हे बघा, साबुदाण्याचं आहे चकली, ते तळायचं काम चालू आहे. आणि ही पापड झाले तळून आणि ही आपली भजी पण झाली तयार. हे बघा, चुलीवरच्या आमच्या पोळ्या झाल्या तयार मस्त अशा. आणि चुलीवरचंच भजी, आमटी आणि ही आहे पापड आणि तांदळाची चकली आणि गरमागरम भात. असा झाला आमचा पुरणपोळीचं जेवण. खूप छान मस्त. बघा, लाईक करा, कमेंट करा.